खरं तर मी आणि सासूबाई खूप मस्तीखोर आहोत. माणसांना ओळखणं, माणसांचे स्वभाव समजून घेणं, त्यांची विचार करण्याची पद्धत समजून घेणं हा माझा खूप आवडता छंद आहे. असं कोणीच नाही खरं, सगळे खूप शार्प आहेत सेटवरती. असं एखाद्या वेळेस कधी-कधी मलाच एखादी गोष्ट थोडी उशिरा कळते, तर मी हे मी स्वतःलाच
ओके. हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Kavyanjali या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची सगळ्यांची लाडकी काव्या म्हणजेच कश्मीरा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी खूप छान आहे. नमस्कार सगळ्यांना. <chuckles>
खूप गोड दिसतेस. हा नवा लुक जो काही कायापालट झालाय, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय मला. प्रेक्षकांच्या पण अ, खूप कमेंट्स येतायत, की त्यांना हा लूक आवडतोय आणि खूप एन्जॉय करतायत ते. त्यांना अजून काव्या नवनवीन काय, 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 काय करू शकते, काय, काय करणार आहे, या सगळ्याची उत्सुकता आहे, असं असं सगळ्यांचे मेसेज माझ्यापर्यंत पोहोचतायत.
येस, नक्कीच. बरं, आत्ता आपण मज्जा पोलखोल हा सेगमेंट तुझ्यासोबत खेळणार आहोत.
ओके.
हे काही कार्ड्स आहेत, त्यात तुला डेडिकेट करायचं आहे. ओके, सो सेटवरचेच असतील.
अच्छा.
सो आपण स्टार्ट करूयात.
ओके.
पहिला आहे मस्तीखोर.
मस्तीखोर. अ, दोघांना सांगू शकतो का? खरं तर मी आणि सासूबाई खूप मस्तीखोर आहोत. <chuckles> मी आणि मीनाक्षी, काव्या आणि मीनाक्षी खूप मस्तीखोर आहेत.
ओके. आळशी कोण आहे सेटवर?
आळशी? अ, कृष्णकांत.
ओके.
<laughs> नाही, अ, अ, हेच आहे, अ, अंजलीचे सासरे.
बाबा? ओके.
प्रचंड आळशी माणूस. <chuckles>
काळजाचा तुकडा कोण आहे सेटवर?
माझ्यासाठी मीनाक्षी. <chuckles> काळजाचा तुकडा.
सतत नखरे कोणाचे असतात सेटवर?
कशा पद्धतीचे? अ, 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 अ. फार विचार करावा लागतोय खरं तर या गोष्टीचा. पण अ, मला वाटतंय प्रीतम.
ओके.
<laughs>
आला मोठा शहाणा असं कोण आहे?
हं, असं आला मोठा शहाणा. असं कुणाला म्हणू? आत्ताच्या कॅरेक्टरप्रमाणे राग आहे म्हणून विश्वजीत. हं, आला मोठा शहाणा.
ओके.
बाहेर अफेअर करतो आणि परत मी माफ करावं अशी अपेक्षा. हं. <laughs>
नुसते फंबल.
फंबल? बाबा. <chuckles> माझे दोन्ही बाबा.
ओके.
<laughs>
नया है वह.
नया है वह. अच्छा. अ, आशूला देईन नया है वह. <chuckles> क्यूट आहे ती तशी.
खादाड कोण आहे सेटवर?
विश्वजीत. विश्वजीत आणि अंजली हे दोन जगातले सगळ्यात जास्त खादाड प्राणी आमच्या सेटवरचे.
ओके.
<chuckles> विश्वजीत आणि अंजली.
अरे चिडका बिब्बा कोण आहे?
कोण? आदिश. <chuckles> प्रीतम.
ओके.
<laughs>
लेट करणं.
अ, सम गोष्टी समजण्यासाठी की
हां, समजण्यासाठी.
अ, असं कोणीच नाही खरं. सगळे खूप शार्प आहेत सेटवरती. असं एखाद्या वेळेस कधी-कधी मलाच एखादी गोष्ट थोडी उशिरा कळते, तर मी हे मी स्वतःलाच <chuckles> मे बी स्वतःलाच मी हे डेडिकेट करते.
ओके. ओके.
<laughs>
बरं, मग काळजाचा तुकडा आपण सेटवर म्हणालोच. पर्सनल लाईफमध्ये काळजाचा तुकडा कोण आहे?
पर्सनल लाईफमध्ये मी स्वतः.
ओके. हे इंटरेस्टिंग आहे.
<laughs>
हे आवडलं मला. <chuckles>
हां, म्हणजे तसं अ, सध्याची परिस्थिती म्हणा किंवा अ, जग पण तसं आहे, की स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आणि वैचारिकदृष्ट्या सगळ्या दृष्टीने स्वतःचे विचार, आपली अ, वागण्याची पद्धत कशी आहे, काय आहे, ते प्रत्येक गोष्टीचं ऑब्झर्वेशन करायला मला फार आवडतं. म्हणजे माझा छंद आहे. मला खूप जण विचारतात, की तुमचा छंद काय आहे? तशा बऱ्याच गोष्टी करते मी आवडीने, पण अ, माणसांना ओळखणं, माणसांचे स्वभाव समजून घेणं, त्यांची विचार करण्याची अ, पद्धत समजून घेणं, हा माझा खूप आवडता छंद आहे. त्यामुळे मग अशा ह्या ह्याच्यामध्ये की आपण कधी कुठं चुकीचे वागतोय का?
हं.
सेल्फ ऑब्झर्वेशन खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्वतःसाठी मीच काळजाचा तुकडा. <chuckles>
Thank you so much. तुला कसं वाटलं?
खूप मजा आली. म्हणजे खरं तर इतकं इन्स्टंट असे प्रश्न होते ना, की पटकन सुचत नव्हतं. पण मजा आली. म्हणजे मलाही कळलं, जसं मी आता छंदाप्रमाणे, की मलाही कळलं, की मी कुणाबद्दल काय विचार करतेय. त्यातले काही असे गमतीशीर होते, पण काही खरंच सीरियस पण होते.
Yes. Okay. <chuckles> Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.